नमस्कार, मनीषा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला सुकं चिकन आणि रस्सा बनवून दाखवणार आहे. हे मी चिकन घेतलेलं आहे. हे चिकन स्वच्छ तीन चार वेळा धुवून घ्यायचं. आता हे चिकन फोडणी द्यायचं आहे. इथं मी दोन ते तीन चमचे तेल टाकलंय. हे बारीक कट करून घेतलेला कांदा टाकायचा. कांदा भाजला, हळद टाकायची आता. आणि हे चिकन टाकायचं. मीठ टाकायचं. ह्याच्यामध्ये आता इथं झाकण ठेवायचं. आणि पाणी ठेवायचं या ताटावरती. पाच मिनिटं झाले, ते बघा कसं पाणी सुटलं ह्याला. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं, गरम पाणी टाकायचं. आणि हे मटण शिजवून घ्यायचं आता. आता हे चिकन आता शिजवून घ्यायचं. झाकण ठेवते ह्याच्यावर. आता चिकनसाठी आणि रशासाठी ना मसाला करून घ्यायचा आहे वाटप. त्यासाठी ना मी दोन मोठे कांदे भाजून घेतलेले आहेत गॅसवरती, एक खोबऱ्याची वाटी भाजून घेतले, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, चार चार मिरच्या घेतल्यात भाजून, आलं, कोथिंबीर, लसूण आणि कढीपत्ता.
धने एक चमचा, जिरे एक चमचा, बडीशेप एक चमचा आणि तीन चमचे तीळ घेतलेले आहेत. हे पण सर्व मी भाजून घेतलेलं आहे आणि तेजपत्त्याचं एक पान घेतलेलं आहे. हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता हे मी सर्व मिक्सरला एकत्र बारीक करून घेते. लागल तसं पाणी टाकायचं. हे मसाला बारीक करून झालाय. आता हे साईडला ठेवायचं. आता चिकन शिज चिकन पण शिजलंय. हे गरम पाणी ह्याच्यामध्ये टाकते ताटावरचं. आता गॅस बंद करते आणि ह्यातलं चिकन काढून घ्यायचं साईडला. आता चिकन ह्यातलं काढून घ्यायचं. आता चिकनचं सुक्कं बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा मी काय काय घेतले साहित्य. हा कोल्हापुरी मसाला घेतलाय, थोडीशी हळद, गरम मसाला, एक मोठा कांदा चिरून घेतलाय आणि एक तेजपत्त्याचं पान घ्यायचं. तेल गरम झालंय, कांदा टाकायचा. कांदा आता भाजून घ्यायचा. कांदा भाजलाय आता. आता हे मसाले टाकायचे ह्याच्यामध्ये. आता हे बारीक केलं होतं ना वाटप, ते टाकायचं. हे चांगलं भाजून घ्यायचं. चमचा दही टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं.
मटण शिजवताना मीठ टाकलं होतं, आता थोडंसंच टाकायचं मसाल्यापुरतं. आता हे चिकन शिजवलं होतं ना ते ह्याच्यामध्ये टाकायचं. हे चिकन शिजवलेलं सूप आहे ना हे ह्याच्यामध्ये टाकायचं, पाणी दोन पळी टाकायचं. आता एक चमचा बटर टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं. टाकायचं. एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं. हे चिकन तयार झाले. आता वरून ना कोथिंबीर टाकायची. मसाला घेतलेला आहे हे बघा, हळद थोडीशी, तेजपत्ता, गरम मसाला, हा कोल्हापुरी मसाला आणि हे वाटप बनवलं होतं ते. आता ना इथं तेल गरम करत ठेवलंय. आता त्याच्यामध्ये हे सर्व मसाले टाकायचे. आता हे वाटप टाकायचं. ते मिक्सर धुवून, भांडं धुवून हे पाणी टाकायचं, झाकण ठेवायचं एक दोन ते तीन मिनिटासाठी.
मसाला भाजून झालाय. आता ह्याच्यामध्ये ना हे चिकन शिजवलं होतं ते पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं. आता ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं. तुम्हाला जेवढा रस्सा लागेल ना तेवढं तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाका. चिकन शिजवताना मीठ टाकलं होतं, आता थोडंसं मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये. आता ह्याला उकळी येऊन द्यायची, मग रस्सा तयार झाला. वरून ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची. चिकनचा रस्सा बनवून तयार झालाय. हे बघा मस्त अशी तरी आले. आता वरून अशी कोथिंबीर टाकायची. मी आता गॅस बंद करते. सुक्क चिकन आणि रस्सा बनवून तयार झालाय. असा क-, अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.